Sanej Ayurvedic food supplement and medicine. नामदार गोगावले सपत्नीक श्री विरेश्वर महाराज चरणी नतमस्तक. 1 जून हा महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान मंत्री महोदय नामदार भरतशेठ गोगावले यांचा वाढदिवस. कार्यकर्ते, समर्थक, हितचिंतक यांच्यामार्फत दरवर्षी हा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि थाटात साजरा केला जातो. दरवर्षी नामदार गोगावले आपल्या वाढदिवसाची सुरुवात महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराजांच्या दुग्धाभिषेकानं करतात. यंदा देखील दरवर्षीच्या संकल्पाप्रमाणे यावर्षी देखील रविवार 1 जून 2025 रोजी सकाळीच ते वीरेश्वर महाराज मंदिरात दाखल झाले. यावेळी उपस्थित महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं औक्षण केलं. सर्वप्रथम श्री कोटेश्वरी देवीचरणी नतमस्तक होऊन सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांनी सपत्नीक श्री वीरेश्वर महाराजांचा अभिषेक संकल्प पूर्ण केला. यावेळी उपस्थित असलेल्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह आलेल्या हितचिंतकांनी देखील त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.